नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस जी सध्या चालू आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की काही दोन तीन घटकांची इथं जागामध्ये वाढ झालेली, जसं की मुंबई शहरमध्ये तब्बल एक हजार बासष्ट जागा वाढ झालेली आहे आणि पिंपरी चिंचवडला पण एकशे बासष्ट जागा इथं वाढ झालेली आहे मित्रांनो. आता अजून कोणकोणत्या जिल्ह्यांची इथं जागा वाढ होणार आहे, कारण खूप जिल्ह्यांची इथं प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहे, चार पाच जिल्ह्यांचे प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहे मित्रांनो, की त्यांची लवकरच तुम्हाला इथं जागामध्ये वाढ दिसेल. कोणकोणत्या घटकांमध्ये जागांमध्ये वाढ होणार आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे आणि कितीपर्यंत जागा वाढ होऊ शकते, कारण नवीन पोलीस स्टेशन निर्माण करण्याची प्रक्रिया पण चालू होती मित्रांनो, त्याच्यानंतर अजून त्याच्यामध्ये जागांमध्ये वाढ होणार आहे. तर कोणकोणत्या घटकांमध्ये वाढ होणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. आणि प्रूफ विथ प्रूफ तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये मी देणार आहे मित्रांनो, विथ प्रूफ तुम्हाला सांगणार आहे की कोणकोणत्या घटकांमध्ये जागांमध्ये इथं वाढ होऊ शकते मित्रांनो आणि कोणकोणत्या घटकांमध्ये नाही होणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. जसं की तुम्हाला माहिती आहे मुंबई शहरमध्ये इथं जागांच्या बद्दल वाढ झालेली मित्रांनो, एकशे बासष्ट एक हजार बासष्ट जागा वाढ झालेली आहे आणि पिंपरी चिंचवडला मित्रांनो बा एकशे बासष्ट जागांमध्ये एवढी इथं वाढ झालेली आहे मित्रांनो. अजून बघा मित्रांनो, अजून कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये वाढू शकतात बघा. तर तुम्हाला बघा मित्रांनो, जसं की पुणे शहर बघा मित्रांनो, पुणे शहर आता बघा पुणे शहरमध्ये मित्रांनो चारशे प्लस इथं जागांमध्ये वाढ होऊ शकते मित्रांनो, कारण प्रस्ताव प्रस्तावना पाठवण्यात आलेली मित्रांनो आयुक्ताला आयुक्त आयुक्तालयाला. तर कधीपर्यंत होऊ शकते मित्रांनो हे पण तुम्हाला बघा मैदान चाचणी झाल्यानंतर पण म्हणजे इथं जागेमध्ये वाढ होऊ शकते मित्रांनो. आलं लक्षात सर्वांना. जसं की बघा नंतर बघा मीरा भाईंदरला मित्रांनो, मीरा भाईंदरला मित्रांनो दोनशे ते अडीचशे जागांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन पोलीस स्टेशन निर्माण झालेले मित्रांनो, नवीन इथं पोलीस कॉन्स्टेबलची पदे इथं निर्माण करण्यात आलेली आहे, ते पदे याच्यामध्ये जोडण्यात येणार आहे मित्रांनो. तुम्हाला लवकरच प्रस्तावना जे पत्र आहे मित्रांनो ते तुम्हाला बघण्यात भेटेल आणि मीरा भाईंदरमध्ये तुम्हाला जागा पण वाढ होण्यामध्ये तुम्हाला बघण्यात भेटेल मित्रांनो. जसं की नंतर ठाणे शहर बघा, ठाणे शहर पोलीसला पण एकशे वीस प्लस जागा इथं वाढ होणार आहे मित्रांनो. जसं की बघा नवी मुंबईमध्ये नवी मुंबईमध्ये कमी जागांमध्ये वाढ होणार आहे मित्रांनो, ऐंशी ते पंच्याऐंशी जागा जिथं नवी मुंबई पोलीसला इथं वाढवू शकतात मित्रांनो. आता मी हे तुम्हाला मी कॉन्स्टेबलची सांगत आहे मित्रांनो, याच्यामध्ये ड्रायव्हरच्या जागा नाही आहेत बघा. तर बघा नंतर नागपूर ग्रामीणचं बघा मित्रांनो, नागपूर ग्रामीणमध्ये चाळीस जागा इथं वाढू शकतात मित्रांनो, कारण नवीन इथं जागेमध्ये निर्माण केलेले आहे, नवीन जागा इथं निर्माण करण्यात आलेल्या आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल मागच्या परिपत्रामध्ये बघा. नंतर बघा मित्रांनो, आता नागपूर शहरचं मित्रांनो शक्यता नाहीये, शक्यता म्हणजे शक्यता थोडी शक्यता आहे की वाढू शकतात, कारण मित्रांनो नागपूर ग्रामीणला जागेमध्ये निर्माण झालेले जसं की नागपूर शहरला पण होऊ शकतात आणि ते तुम्हाला मैदान चाचणीनंतर तुम्हाला इथं बघायला बघण्यात भेटू शकते मित्रांनो नागपूर शहरला जागेमध्ये वाढ. पण मित्रांनो जे तीन महत्वाचे घटक आहे मित्रांनो, पुणे शहर, मीरा भाईंदर आणि ठा आणि ठाणे शहर आणि नवी मुंबई या चार घटकांमध्ये तुम्हाला तब्बल लवकरच तुम्हाला इथं जागेमध्ये वाढ होण्यास तुम्हाला बघण्यात भेटेल मित्रांनो. अशा प्रकारची ही माहिती होती. मी आशा करतो तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल आणि जर मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.